नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वाटल्या डाळीचे मोकळे बेसन कसे बनवायचे ते पाहणार आहोत. प्रत्येक आईला पडणारा प्रश्न म्हणजे मुलांच्या डब्यासाठी काय द्यायचं, तर हा खूप सोपा पर्याय आहे. घरामध्ये प्रत्येकाच्या डाळ असतेच. तर इथे बघा, मी एक कप डाळ ही पाच ते सहा तासांसाठी भिजवून घेतलेली आहे आणि अतिशय छान अशी भिजलेली आहे. तर चला आता सुरुवात करूया. तर आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. इथे मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ही सगळी डाळ आपल्याला घालून घ्यायची आहे. आणि त्यामध्येच घालायचं आहे आपल्याला दोन हिरवी मिरची आणि त्यानंतर नऊ ते दहा लसूण पाकळ्या घालायच्या आहे. आणि आपल्याला पाणी न घालता चालू बंद चालू बंद करून हे जाडसर रवाळ असं हे वाटून घ्यायचं आहे. तर बघा, चालू बंद चालू बंद करून मी अशा पद्धतीने डाळ वाटून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे मी कुकरचा डब्बा घेतलेला आहे. आता ही डाळ वाटलेली सगळी आपल्याला कुकरच्या डब्यामध्ये काढून घ्यायची आहे. तर इथे मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये ग्लासभर पाणी घातलेलं आहे. आता जी वाटलेली डाळ आहे ती आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायची आहे आणि याच्या आपल्याला चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. त्यामुळे काय होतं, जी आपली वाटलेली डाळ आहे ती छान अशी मऊ शिजल्या जाते आणि फारसा वेळसुद्धा आपल्याला हे बेसन बनवायला वेळ लागत नाही. इथे कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहे आणि कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, अशा पद्धतीने आपण ही डाळ शिजवून घेतलेली आहे. तर आता डब्यातली आपण जी वाफवलेली डाळ आहे ती आपण आता थंड केल्यानंतर पूर्णपणे अशा पद्धतीने मोकळी करून घ्यायची आहे. तर इथे गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला चार चमचे तेल. आता हे तेल गरम झालं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी. छान असं आपल्याला हे फुलवून घ्यायचं आहे. आता जिरं मोहरी फुललं त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे चिमूटभर हिंग. हिंग जरूर घाला. त्यानंतर कढीपत्त्याची पाने आणि इथे दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कट केलेले यामध्ये घालायचे आहे आणि आपल्याला हलकासा मऊ होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. खूपही आपल्याला लाल करायचा नाही किंवा काळासुद्धा करायचा नाही. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आता कांदा आपल्याला परतायला घातला तर यामध्येच घालायचा आहे आपल्याला चवीपुरतं मीठ, आत्ताच घालून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, कांदासुद्धा पटकन असा मऊ होतो. बघा, अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचं आहे.
कांदा इथे आपला छान असा मऊ झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक चमचा मिरची पावडर आणि त्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आहे, काही जास्त तामझाम नाही, पटकन होणार आहे आणि आपण कुकरला शिजवून घेतो, त्यासाठी आपल्या पोटालासुद्धा बाधत नाही, मुलांनासुद्धा त्रास होणार नाही. अतिशय सोप्या पद्धतीने मी माझ्या चॅनलवर रेसिपी दिलेल्या असतात, तर तुम्ही त्या बघू शकता. अजूनपर्यंत जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर इथे मिरची आणि हळद आपण छान अशी परतून घेतलेला आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपण वाटलेली डाळ. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. आता तुम्हाला सकाळची घाई असते, पटकन मुलांना डब्बा द्यायचा असतो, तर त्यावेळेस काय करायचं, रात्रीची अशी डाळ वाटून शिजवून ठेवायची आणि सकाळी फक्त परतून द्यायची. अगदी पटकन असे डब्याची आपली तयारी होते. मुलांना तर एवढं आवडेल की मुलं सगळा डब्बा संपूर्णच घरी आणतील. एवढं चवीला भन्नाट असं हे मोकळं पिठलं म्हणा, बेसन म्हणा, तुमच्या तिकडे काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. आता हे सगळं आपण परतून घेऊ. जोपर्यंत पूर्ण हे मोकळं होत नाही तोपर्यंत आपल्याला सतत असं मंद गॅसवर परतत राहायचं आहे. तर बघा, सतत परतत परतत आपण हे मोकळं सुटसुटीत होईपर्यंत परतून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर असं हे वाटल्या डाळीचं मोकळं बेसन तयार झालेलं आहे. अतिशय चवीला सुंदर लागतं. आता यामध्ये घालायची आहे आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने. आता हे तुम्ही तोंडी लावण्यासाठी करू शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, डब्यालाही नेऊ शकता. अतिशय सुंदर असं हे बेसन चवीला लागतं आणि एकदम आपण परतून परतून घेतलेलं असतं, त्यामुळे खूपच खमंग लागतं. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचं वाटल्या डाळीचं तुम्ही मोकळं बेसन एकदा नक्की करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.